ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, वरील जे टायटल आहे ते वाचून तुमच्या लक्षात आलं असेल की मला काय आज सांगायचं आहे तुम्हाला. कारण असे माणसं <coughs> व्यक्ती म्हणतो ते आपल्या सभोवताली असतात. हं? आणि हे तुम्हाला का सांगावं लागतं की की आपल्या सभोवताली आपल्या संबंधित असेल कुणी तर त्यांना थोडंसं मार्गदर्शन तुम्हालाही करता येईल की असं करू नको, काही गोष्टी हे सांगावं तुम्ही, म्हणून ही कथा तुम्हाला सांगायची. हं? तर माझ्याकडे एक समजा स्त्री आली, हं? कारण काही गोष्टी नाव वगैरे सांगायच्या नसतात ही, कारण फक्त एक त्याच्यातलं कथानक सांगायचं असतं, महत्त्वाचं काय आपल्याला काय कशाची गरज आहे तेवढं सांगायचं, बाकीच्या नावाचा उल्लेख वगैरे काही करत नाही मी कुठं. आणि तसं सांगितलेलं असतं मला की आमचा नावाचा उल्लेख कुठं करू नका काही, मी तुम्हाला मी मनातलं आमच्या पोटातलं सांगतो. हं? तर आपल्याकडे एक स्त्री आली होती आणि तिनं सांगितलेली स्टोरी ती तुम्ही जरूर ऐका, कारण खूप भयानक गोष्ट आहे. कारण आपल्या हातून घडलेल्या चुकीचं आपल्याला कसं अंगलट येतं यातून कळतं. हं? तर ती स्त्री आली होती की महाराज मी बर्बाद झाली, हं? मी उद्ध्वस्त झाली असं बोला म्हणाले, म्हणजे तिचा चेहरा वगैरे रडणं वगैरे, आणि ती सांगायला स्टोर सुरू केली. म्हणजे काय झालं तरी सांगा नेमकं काय, मी काय करू शकतो मदत तुम्हाला असं म्हटलं. म्हणजे फक्त आता मला मार्गदर्शन करा आणि सन्मार्ग दाखवा म्हणजे. हं? बरं, पण तुम्ही सांगा ना म्हणलं नेमकं झालं काय असं, तुम्ही जीवनाला <clears throat> जरा कंटाळा असं वाटायला. हो म्हणले. तर सांगते म्हणले की मी ज्यावेळेस समजा माझं वय समजा मी शिकत होते माझ्या वय त्या वयात, आणि शिकत शिकत असताना <clears throat> मला समजा पुण्यासारख्या अशा शहरामध्ये, मी बाहेरून आलते खेड्यातून तिकडून, पण तिथं शहरामध्ये शिकायला पाठवलेलं होतं. आणि शिकता शिक शिकत असताना मी एक काही जॉब बी करत होते शिकत असताना, आणि ती जॉब करत असताना म्हणले एक म्हणजे ओळख झाली म्हणले एका व्यक्तीची ते आपलं त्या जॉबमध्ये जरा वर थोडं वरच्या पदावर होतं म्हणले. आणि ओळख मग तिथून मग ते त्यांना मी असं काही बोलण्या बोलण्यातून आमचे प्रेमात रूपांतर झालं म्हणजे ओळखीतून प्रेमात झालं. आणि त्यांचं बी लग्न झालेलं नव्हतं, त्या व्यक्तीचं बी लग्न झालेलं नव्हतं, काही नव्हतं. आणि मग मी शिकत होते आणि नोकरी करत, पण त्याच्यामध्ये मग आमचं येणं जाणं घरी वगैरे येणं जाणं, मग आम्ही सगळ्या म्हणजे चांगल्या विचारानं प्रेम झालं तर लग्न केलं म्हटले मी, बरोबर. आणि असं झालं, लग्न केलं की मग मला पुढे शिकायचं, त्यांची इच्छा होती की म्हणजे शिक म्हणले, तू शिकायचं तर शिकत राहा, मी आहे म्हणले, तुला नोकरी करायची गरज नाही लग्न झाल्यानंतर. आणि त्यांनी मला शिकवलं म्हणले. आज त्या गोष्टीचं खूप मला थोडंसं वाईट वाटतं गोष्ट. त्या व्यक्तीनं मला शिकवलं, खर्च केला सगळं, मी शिकले, चांगली नोकरी लागली म्हटले. आणि मला परत नोक तिथं नोकरी तिथं मला एक समजा माझ्या कार्यालय याच्यामध्ये एक व्यक्ती भेटली म्हणले, म्हणजे आमचं संबंध आले म्हणले जरा बोलण्या बोलण्यात. आणि मग की माझं मन त्या व्यक्तीला आकर्षित झालं, कारण ती व्यक्ती खूप श्रीमंत होती. खूप म्हणजे मी ज्याच्याबरोबर लग्न केलंय त्याच्यापेक्षा खूप श्रीमंत होती खूप. मग मला आणि त्यांच्या त्या श्रीमंतीचं हेवा वाटू लागला. मग मी त्यांचे जास्त घरी दुर्लक्ष व्हायला, म्हणजे तोपर्यंत मला काय बाळ वगैरे काही झालेलं नव्हतं, काही नव्हतं, पण असं चालू होतं म्हणले. आणि त्यांच्या म्हणजे समजा प्रेमात ह्या घरच्या मग घरी मग तंटे उडायला लागले, म्हणजे थोडीशी थोडं थोडं बोलणं की मग त्यांना घरच्या ह्या लग्न झाला नवऱ्याला संशय आला माझा थोडासा, मग त्याच्याबद्दल ते भांडणं व्हायला लागले म्हणले. सतत तो विचारायचा काही काहीतरी, मग मला लागायचं. मग एका दिवशी त्या भांडणाला कंटाळून मी त्याला सोडून दिलं, म्हणजे नाही म्हणलं तुझ्याबरोबर नाही मला राहू शकत मी. आणि ते सोडून दिलं. आणि मी ह्याच्या प्रेमात की मला ही व्यक्ती मला त्या प्रेमाच्या जाळ्यात म्हणून म्हणायचं मी सांभाळतो, असं करायचं. मला वाटलं हे हे करील लग्नाचं वगैरे, तर नुसतं असंच घुमीत घुमीत गेलं. आणि कारण तरी मग माझे पगाराचं ही कारण काही करायचं असलं की मग मला जणू घरच्या बायकोसारखं वागवायचा, सर्व करायचा. लग्न केलं नाही म्हणजे लग्नाचं करू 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 करू, कारण तो बी प्रापंचिक होता, असं टाळलं. आणि माझे सगळं पैशाचं समजा काय जे माझ्याकडे सगळं त्यानं त्यानं घेतलं. म्हणजे त्याचा उद्देश फक्त माझी मी नोकरी करते, माझ्या पगारात सगळं उचकायचा प्रयत्न आणि त्याला घेतलाही. आणि पुन्हा खूप वेळ झाल्यानंतर लक्षात आलं माझ्या, की ही फक्त त्याचं प्रेम काही नाही आणि हे ना माझ्या ज्या आर्थिक परिस्थिती आहे, अगर माझी नोकरी वगैरे आहे त्याच्यावर त्याचं लक्ष आहे. एवढं मला वाटलं हे श्रीमंत माणूस आहे, याला काय गरज आहे माझ्या ह्याचं वाटायचं, पण तसं ती श्रीमंत होता, पैशावाला होता, तरीही त्याला माझे पैसेसुद्धा हवे होते. हं? याच्यासाठी त्यानं मला गोड बोलायचं, प्रेमाचं नाटक केलं आणि पैसे म्हणजे पगारला पगार घेत राहिला, फिरवायचं फिरवायचं, पण काय करायचं तुला, आपलं एवढं मोठं आहे ना, आहे ना म्हणायचं, आपलंच आहे, आपलंच आहे, आपलंच आहे. आणि शेवटी मला लक्षात येलं की हे आपलं आपलं फक्त पगार <laughs> ह्याचा डोळा आहे, हे काय लग्न बी करत नाही आणि काही नाही, मी चांगला संसार बी सोडला इकडं. आणि तोपर्यंत माझ्या पहिल्या नवऱ्यानं <clears throat> मी त्याला घटस्फोट दिले असल्यामुळे त्यानं लग्न केलं म्हणले. धड मला त्यानं प्रयत्न केला म्हणले खूप <clears throat> मला हे करण्यात, जाऊ दे लग्न आपण परत हे करू असं तसं, पण मला त्या माझ्या ह्याच्या प्रे ह्या धुंदीमध्ये मला काही कळलं नाही म्हणले. त्या पहिल्या नवऱ्यानं लग्न बी केलं, त्याचा संसार चालू झाला व्यवस्थित, आणि मी अशीच अद्दर भोपळ्यासारखी राहिलं. तर ह्यांना बी ह्याच्या लक्षात येलं की पगारीवर डोळा, मग ह्याला सोडायला जाय तर ही आमच्यात ह्याच्याबरोबर बी भांडणं व्हायला लागली. कारण ते प्रेमाचं नाटक होतं, त्याचं खरं प्रेम काही नव्हतं. फक्त त्यानं माझ्याकडे काही उद्देशानं फक्त त्यानं पाहिलं आणि त्यानं म्हणजे मला बरबाद केलं म्हणले ते. आज मला काहीच कळना गेलं की धड इकडे बी नाही इकडे बी नाही, तर मी आता काय करू हे तुम्ही सांगा म्हणले. तर ही अशी चूक झाली माझ्याकडून. तर मंडळी तुमच्या लक्षात आलं का नाही की असेच बरेच जण म्हणजे पळत्या पाठी लागतात, पळत्याच्या पाठी लागतात. आपलं खरं एक लक्षात ठेवायचं की प्रेम ही पैशावर नसतं, श्रीमंतीवर जाऊ नका. आणि काही जण वासनेसाठी काही प्रेमचं नाटक करत असतात, काही असतं, त्याच्यावर जायचं नसतं ते. फक्त आपण एकदा मनातून गेला थोडंफार त्रास होईल, पण पैसा पैसा हा सगळ्यात महत्त्वाचा नसतो, माणसं महत्त्वाची असतात, पैशाकडे भाळून जायचं नसतंय असं तुम्हाला सांगायचंय. बरेच जण असे एक करतात, तर ते आपल्याही कुठे सोबत आहे तर त्याला समजावून सांगत जा जरा. कुणी जर आलं तुम्हाला कधी प्रश्न, कुणी असं काही चाललं लक्षात, तर ही काही खरं नसतं. ही आपला प्रपंच ह्या गोष्टी सोडून असं पळत्या पाठी लागून उपयोग काही नसतो. जसं आपल्या हक्काचं असतं ही तसं ते नसतंही, बनावट ते बनावट.
आपलं चांगलं जी जे असं नकटं का असेना, वकटं का असेना, पण ते आपलं आहे, लक्षात घ्या. कसलं बी असलं तरी आपलं नवरा आहे, अगर आपलं हे जरी कुणी नवऱ्यानं बी अशी काही गोष्टी केल्या असल्या त्याला बी आपली बायको जशी असेल तसं आपण हे करावं, शुकरावं आणि प्रपंच करत राहावं. ह्यालाच आपलं सोन्यासारखं आहे म्हणून सम चालायचं असतं. असा पळत्या पाठी लागायचं नसतं, बरबाद होतो. हं? आता त्या म, ताईला सांगितलं की बाबा काही नाही का, आता फक्त देवाचं करत राहा, होईल की याच्यातून काहीतरी मार्ग निघल, नामस्मरण करा, काही करा. हं? आज कुठल्याच ह्याच्यात नाही ना ती खूप दुःखी, म्हणजे सतत मला विचार आता आत्महत्या करा वाटते, काय मी चुकले कसं, काय करू. मी म्हणलं आत्महत्या वगैरे काही करू नका, हं? मार्ग निघत असतो, शांत राहा जरा, महिना दोन महिने अजून, आणि मग होईल काहीतरी होईल म्हणले, तर करा म्हटलं. तर मंडळी तुम्हाला समजलं तर अशा पद्धतीनं लोक पळत्याच्या पाठी लागतात आणि स्वतःला बरबाद करून घेतात. हं? तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.